किमान वेतन मिळावं या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील आरोग्य मित्र यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सांगली शहरातील विविध रुग्णालयात आरोग्य मित्र म्हणून काम करणाऱ्या आरोग्य मित्रांनी आपलं उपोषण सुरू केलं. सर्व आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन मिळावं आणि त्यांच्या कुटुंबियांना विमा संरक्षण मिळावं अशी मागणी या निमित्ताने सर्व आरोग्य मित्रांनी केली. सांगली जिल्ह्यातील मोठ्या रुग्णालयांमध्ये एकूण 55 आरोग्य मित्र 2013 पासून सेवेत आहेत. या सर्व आरोग्य मित्रांना सध्या 12,000 पर्यंत मानधन दिलं जातं. मात्र वाढती महागाई लक्षात घेता आता या आरोग्य मित्रांनी किमान वेतन कायद्यानुसार वेतन मिळावं अशी मागणी करत आंदोलन सुरू केलं आहे. A1 update news, Sangli.
माझं नाव अक्षदा दिंडे. मी आरोग्यमित्र म्हणून काम करत आहे. गेली 5 वर्ष मी योजनेमध्ये काम करते. 5 वर्षांमध्ये माझं पेमेंट हे 11,465च आहे. त्याच्यामध्ये काही वाढ झालेली नाही. तर शासनाने आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि आमची आताची मागणी आहे की आमचं किमान वेतनानुसार आमचा पगार व्हावा. नंतर आमच्या कुटुंबियांना विमा संरक्षण मिळावं आणि ह्या आमच्या मागण्या आहेत.
मी आरोग्यमित्र दीपक रास्ते, सांगली जिल्ह्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत कार्यरत आहे. गेल्या 13 वर्षापासून आम्ही सर्वजण सांगली जिल्ह्यामध्ये रुग्णांची सेवा करत आहे. योजनेचा रुग्णांना लाभ देत आहे. आम्ही 18 फेब्रुवारीपासून काम बंद धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे करत आहे. आमच्या मागण्या आहेत, आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार आरोग्यमित्रांना किमान वेतन कायद्यानुसार किमान 26,000 रुपये वेतनवाढ मिळावी व वार्षिक 10% पगारवाढ मिळावी. तसेच आरोग्यमित्राच्या कुटुंबांना आरोग्य विम्याची शाश्वती मिळावी. यासाठी मी 18 तारखेपासून आंदोलन करीत आहे. आम्ही शासन स्तरावर मागील एक वर्षापासून नेहमी पाठपुरावा करत आलेलो आहे, परंतु कोणी आमच्या निवेदनाची किंवा मागणीची दखल आजपर्यंत घेतलेली नाही. तरी आम्हाला शासन दरबारी माननीय आरोग्यमंत्री साहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी व माननीय CO साहेबांनी आमच्या मागणीची दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती त्यांना करतो.